मित्रांनो, इकडं पाणी सुकलं आणि या साईडला वडा बघा, वडा. बाबा बाबा बाबा, साईज बघा वडाची. हातावरनं समजत असेल तुम्हाला साईज, काय साईज आहे वडा मासाची, एक नंबर साईज. मीडियम साईजचा खरवट मासा दुसरा भेटलाय आपल्याला. पहिला वडा आणि दुसरा खरवट मासा. तर चला मित्रांनो, या साईडला जित्ताडा बघा कसला बसलाय तो. सकाळ सकाळचा पहिला वाहनातला पहिला मोठा टाप. बाबा बाबा, मोठ्या साईजचा आलाय असून डायरेक्ट काम 25. इकडे टोलकी बघा कशी सुक्यावर पडून आहे आणि साईज मस्त आहे, बारीक साईजचा हरेला आहे तो, हरेला टोल टोल मासा टोल. बाबा बाबा, इकडे जामच आहे, रास आहे रास. बारीक साईजची आहे सगळी, मीडियम साईज. बारीक साईज म्हणजे मीडियम साईज सगळी बघू शकता. आणि सगळ्या हे गोडे पाण्याचे मुठ्ठे बघितले असेल, पण आमच्या खाऱ्या पाण्याच्या मुठ्ठ्या बघा, मुठ्ठ्या. बाबा, त्याच्या नांगान बोट गेला ना का काम 25, एकदाच खल्लास. बाबा बाबा वा, साईज बघा मित्रांनो घुरायची. उचल उचल, तर बारीक आहे मित्रांनो, साईज बघा साईज. घुराई हातात माहितच नाही, एवढी मोठी साईज आहे घुरायची, पकडता पण जमत नाही. बाबा, किती किलो असाल नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार मित्रांनो, Mi Pirwadkar Vinayak पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचा स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या वाण्याला आणि आज आपला वाना सकाळच्या सुकलाय 6-7 वाजता आणि अजून भरपूर कालोख आहे, काय दिसत पण नाही. काय काय मावरा बघायला मिळेल ना तुम्हाला सगळा दाखवत राहील. आणि जिताडा तुम्हाला माहितीच, आपल्या वाण्याला 100% मिळणार म्हणजे मिळणार. मोठे मोठे जिताडे पण बघायला मिळतील, फक्त व्हिडिओ बघत राहतात. चला आता व्हिडिओला करूया सुरुवात. मित्रांनो, इकडं पाणी सुकलं आणि या साईडला वडा बघा, वडा. बाबा बाबा बाबा, साईज बघा वडाची. हातावरनं समजत असेल तुम्हाला साईज, काय साईज आहे वडा मासाची, एक नंबर. काय साईज आहे बघा मित्रांनो, कसला आहे तो रॉकेट. मित्रांनो, काय साईज आहे बघा, कसला आहे वडा मासा. तर चला अजून एक आहे साईडला दाखवतो तुम्हाला. इकडे बघा कसा पडून राहिलाय. यो जरा बारीक साईजचा आहे आणि यो दणक्या साईजचा वडा आहे. या साईडला खरवट मासा बसला बघा, खरवट. आता तुम्हाला दाखवते पकडून. बाबा बाबा, या साईडला बघा आपली रेणुका. रेणुका जवळ आपण मोबाईल देऊ. रेणुका पकड.
हा, दाखव का नीट. दोन हाताशी धर ना आणि ते बंद कर. मला पण दाखव करता. एकदा दाखव मला. मित्रांनो, आता खरवट मासा पकडून दाखवते तुम्हाला. दाखव खाली. बाबा बाबा, हे बघा साईज, मीडियम साईजचा खरवट मासा दुसरा भेटलाय आपल्याला. पहिला वडा आणि दुसरा खरवट मासा. तर चला पुढे दाखवते काय काय मावरायचं. मित्रांनो, या साईडला जित्ताडा बघा कसला बसलाय तो. सकाळ सकाळचा पहिला वानातला पहिला मोठा टाप. बाबा बाबा, मोठ्या साईजचा. साईज बघा साईज. आलाय असून डायरेक्ट काम 25. दमलाय तो जास्त. बाबा बाबा. मित्रांनो, इकडचं पाणी सुकलंय आणि या साईडला कोलबी बघा, कोलबी कशी डोला चमक होते. बाबा, या साईडला केंड मासा पण बघा, केंड मासा कसा पवतय. या साईडला कोलबी बघा, कोलबी पाणी सुकत चाललंय हळूहळू आणि डबक्यान बसली. जाळाच्या साईडला पण दाखवते तुम्हाला. इकडे बघा, हिट्टीवर कोलबी. बाबा बाबा, इकडे जामच आहे, रास आहे रास. बारीक साईजची आहे सगळी, मीडियम साईज. बारीक साईज म्हणजे मीडियम साईज. साईडला बघू शकता. तर चला पुढं काय मावरा आहे तो सगळा दाखवत राहील. आणि सगळ्या हे गोडे पाण्याचे मुठ्ठे बघितले असेल, पण आमच्या खाऱ्या पाण्याच्या मुठ्ठ्या बघा, मुठ्ठ्या बाबा. याच्या नांगान बोट गेला ना का काम 25, एकदाच खल्लास. कसा बसलाय बघा या साईडला. तुम्हाला दाखवते जरा जवळून. हे बघा. बाबा चावला असता आता. यो आमचा खाऱ्या पाण्याचा मुठ्ठ्या. इकडे टोलकी बघा कशी सुक्यावर पडून आहे आणि साईज मस्त आहे, बारीक साईजचा हरेला आहे तो, हरेला. टोल, टोल मासा टोल.
वाकटी पण बघते इकडे. वाकटी बघा, वाकटी, वाकटी. बाबा, मेली ती वाकटी. दात बघा वाकटीची, भारी आहेत. या साईडला बोईट पवते बघा पाण्यात आणि कोलब्या पण आहेत भरपूर. जालाच्या साईडवर बघा. इकडे बालदी बघा कोलब्याची भरली अर्धी. मीडियम साईजच्या कोलब्या आहेत सगळ्या. आणि केण मासा पण बघायला मिळते तुम्हाला. हे बघा कसा फुगलाय तो केण मासा. करपाल बघा मित्रांनो, करपाल मीडियम साईजचे. मोठी जिताडी. बाबा बाबा, इकडे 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 इकडे. टोलकी बघा, टोलकी आहे. मोठा पाणी काढले या साईडला. मित्रांनो, जित्ताडा आहे, जित्ताडा. पाणी आपला सुकला नाही, त्यामुळं काय भेटत नाही. काय घुरय? बाबा बाबा वा, साईज बघा मित्रांनो घुरायची.
घुरई कधी बघितली नसेल तुम्ही अशी, कलर पण अलग अलग आहे तिला.
बाबा बाबा, साईज बघा साईज. काम 25. उचल उचल.
एवढी मोठी उचल तिला.
तर बारीक आहे मित्रांनो, साईज बघा साईज घुरायची. या साईडला आपला वानाची हाईट बघू शकता तुम्ही.
घुरई हे येऊ दे, टायल धरला.
टायल. आता बाबा उचलून दाखवताना म्हणजे तुम्हाला साईज समजेल.
हे बघा
बाबा, साईज बघा साईज. अरे ते हातात माहितच नाही, एवढी मोठी साईज आहे घुरायची, पकडता पण जमत नाही. बाबा, किती किलो असाल नक्की कमेंट करून सांगा. आपल्याला करपालची साईज बघा मस्त भेटली, मीडियम साईजच्या मोठ्या मोठ्या. दाखवते तुम्हाला इकडं बघा.
थोडी गॅरंटी नाही.
आणि ही आपली घुराई.
पहिला एकच आहे.
पहिला एकच. साईज बघा साईज. आणि यो आपल्या आज वाहनाचा मोठी कॅच जित्ताडा बघा समोर. पडू नाही बाबा. किती किलोचा असेल मित्रांनो कमेंट करून सांगा. पहिलाच भेटला बोनी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओनं भरपूर कोलबी बघायला मिळेल तुम्हाला. आज आपला वाहना काय सुकला नाही, अजून बराच पाणी आहे आपला मेन खड्ड्यात. आणि आपण मेन खड्डा या साईडला अजून पाणी बराच आहे, सुकला नाही, पण मोठ्या साईजची जित्ताडी बघायला मिळली आणि एक घुरई मासा. तर चला आता व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि या साईडला बघा आपला वाहना सगळा सुकला नाही, हाईट बघा हाईट वाहनाची. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.